राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना प्रमुखांचे चिरंजीव, शिल्लक राहिलेल्या शिवसेनेचे पक्षप्रमुख uddhav thackeray सध्या कोकणच्या दौऱ्यावर आहेत आणि कोकण, कोकणी माणूस आणि शिवसेना यांचं एक अतूट नातं आहे. 2005ला शिवसेना संपली, शिवसेनेचा बाजार उठला, दुकान बंद झालं असं म्हणणाऱ्या शिवसेनेचा त्यानंतर 2019ला म्हणजे अवघ्या 14 वर्षात मुख्यमंत्री झाला आणि तो दुसरा तिसरा कोणी नसून कोकणातून येणाऱ्या नेत्याला नडणाऱ्या उद्धव ठाकरेंनाच शिवसेनेनं मुख्यमंत्री केलं. पण त्यानंतर पुन्हा एकदा शिवसेनेला दणका बसलाय आणि या दणक्यातून शिवसेना सावरणार का? कोकणची भूमी आणि कोकणी माणूस शिवसेनेला साथ देणार काय? आणि या विरोधकांबरोबर कोण लढणार, UT, AT की RT, हेच मी आता आपल्याला सांगणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्रांनो, 2017ला एक घटना घडली होती आणि ती घटना काय होती, तर ती घटना होती शिवसेना प्रमुखांच्या स्मृती दिनी. त्यावेळेला महापौर बंगला जो आहे तो दादरला होता, तोपर्यंत त्याचं स्मारकासाठी तोडकाम झालेलं नव्हतं आणि त्या बंगल्यामध्ये uddhav thackeray, rashmi thackeray, परेलचे एक आमदार अजय चौधरी आणि आत्ता राज्याचे मुख्यमंत्री असलेले eknath shinde असे काही लोक तिथे होते. पण त्यावेळेला तिथे आणखी एक व्यक्ती होती. ती व्यक्ती मुंबई महानगरपालिकेतल्या ताकदवान नेत्यांपैकीची एक होती. अर्थात त्यावेळेला तिथे अजय चौधरी आणि eknath shinde यांना लांब ठेवण्यात आलं होतं. पण या नेत्याचा खरपूस समाचार घेणाऱ्या व्यक्तीचं नाव होतं रश्मी uddhav thackeray. आणि हे मला आपल्याला एवढ्यासाठीच सांगायचंय की ज्यावेळेला आपण ठाकरे कुटुंबाचा विचार करतो त्यावेळेला या कुटुंबातली सगळ्यात महत्वाकांक्षी व्यक्ती जर कोण असेल, म्हणजे मी अगदी थेट शिवसेना प्रमुखांपासून मासाहेब मीनाताई ठाकरेंपासून ते आजच्या tejas ठाकरेंपर्यंतचा जर विचार केला तर यातली सगळ्यात महत्वाकांक्षी, राजकीय तल्लख, राजकारणाला सुटेबल किंवा योग्य व्यक्तिमत्व असलेली व्यक्ती जर कोण असेल तर त्या व्यक्तीचं नाव आहे रश्मी uddhav thackeray. आणि आता जे काही बघा शिवसेनेला आजपर्यंत जे काही मिळालं किंवा जे शिवसेनेने उभं केलं, विस्तारलं, त्यामागे कोकणी माणूस आहे हे नाकारून चालणार नाही. कोकणातला कुठलाही माणूस असो, तो कुठल्याही पक्षातला असो, अगदी राष्ट्रवादीचा जिल्हाध्यक्ष जरी असला तरी त्याला शिवसेनेबद्दल किंवा ठाकरेंबद्दल एक वेगळा जिव्हाळा असल्याचं आपल्याला दिसून येतं.
पण आता झालंय असं, uddhav thackeray आणि त्यांच्या म्हणजे उद्धव ठाकरेंना त्यांच्या आजूबाजूच्या लोकांनी अक्षरशः गंडवलंय. आणि हे मी याची देही याची डोळा पाहतोय. जिथे लोक 500 आहेत तिथे 5000 सांगितले जात होते. पण उद्धव ठाकरेंचा जेव्हा त्या लोकांवर अंधविश्वास असेल तेव्हा तुम्ही काही करू शकत नाही आणि त्यांना तुम्ही खरं सांगण्याची काही गरज नाही. याचं कारण असेल त्यांना ते ऐकायचं नसतं, त्यांना त्यांच्याच माणसांचं ऐकायचं असतं. आणि त्याची फलश्रुती आता उद्धव ठाकरेंच्या समोर आलेली आहे. कारण उद्धव ठाकरेंना निष्पक्ष वागणारे किंवा स्पष्ट सांगणारे लोक आवडत नाहीत. ते अर्थात ते कोणत्याच ठाकरेंना आवडत नाहीत, पण ते त्यातही उद्धव ठाकरेंना मुळीच आवडत नाहीत. आता आपण येऊया की या विरोधकांच्या तोफेच्या किंवा या विरोधकांच्या सगळ्या कुभांडाच्या विरोधात कोण उभं राहणार. तर यातले सगळ्यात आधी गुण जे दिले जाऊ शकतात किंवा दिले जातील ते माझ्या मते आदित्य ठाकरेंना. का तर ठीक आहे, आदित्य ठाकरेंवर ही टीका मी सुद्धा केली आहे आणि आदित्य ठाकरेंवर ही टीका सगळ्यांनी केली आहे की वडील आजारी असताना aaditya thackeray काय करत होते वगैरे वगैरे वगैरे. पण ज्या दिवशी तो नेता धाडसाने धीराने उभा राहतो त्यावेळेला त्याला अप्रिशिएट करणं, त्याचं कौतुक करणं हे प्रसार माध्यमांमधल्या चांगल्या लोकांचं काम आहे आणि ते करण्याचा मी प्रयत्न करतोय. तर जेव्हा हे आमदार गेले गुवाहाटीला आणि या सगळ्या प्रकरणात बंड झालं, उठाव झाला, त्यावेळेला रस्त्यावर उतरण्याचं धाडस याच आदित्य ठाकरेंनी दाखवलं होतं, हे आपल्याला विसरून चालणार नाही. पण आदित्य ठाकरेंनी जी मंडळी गोळा केली होती, म्हणजे मग अमय घोले असतील किंवा राहुल कनाल असतील किंवा इतर आणखी जी काही मंडळी आहेत, तीच त्यांना सोडून गेली. आणि aaditya thackeray यांच्या बाबतीत एक गोष्ट मला इथे आवर्जून मांडायची आहे की त्यांना माणसांची पारख थोडी कमी आहे आपल्या आजोबांपेक्षा. हे इथे मुद्दाम नमूद करायचं आहे, कारण त्यांनी जे जे लोक जमवले ते फायदा घेऊन निघून गेलेले आहेत. आता पुढचेही काही राज्यसभा वगैरे संपल्यानंतर जाणार आहेत. तर या सगळ्यांमध्ये rashmi thackeray यांनी आता मैदानात उतरायला पाहिजे असं बऱ्याच लोकांना वाटत होतं, कारण uddhav thackeray मुख्यमंत्री व्हावे ही उद्धव ठाकरेंपेक्षा रश्मी ठाकरेंची इच्छा होती, हे आपल्याला इथे लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्याच rashmi thackeray यांनी आपलं लॉन्चिंग पॅड म्हणून कशाचा वापर केलाय, तर शिवसेनेचं हुकमी होमपिच असलेल्या कोकणचं. आणि त्यांनी या मैदानात उतरावं किंवा त्यांनी इथे यावं हे कोण सांगतंय, तर bhaskar jadhav. म्हणजे बघा राजकारण कसं आहे, याच भास्कर जाधवांनी उद्धव ठाकरेंवर 1.5 लाखांचा मासा मेला म्हणून कार्यकर्त्याला पायदळीत उडवतायत किंवा कार्यकर्त्याला कुत्र्यासारखं वागवतायत असे आरोप याच भास्कर जाधवांनी केले होते. आणि तेव्हापासून मिलिंद नार्वेकर हे विरोधकांचं सगळ्यात मोठं लक्ष ठरले होते. तर तेच bhaskar jadhav काय सांगतायत रश्मी ठाकरेंना ते आधी आपण बघूया.
पण मला इथं वहिनींबद्दल बोलायचं आहे. आज सकाळपासून राहून राहून मला सारख्या या ठिकाणी वहिनी बसल्यात, त्याच प्रकारे मला मासाहेब बसलेल्या दिसतात, मासाहेब बसलेल्या दिसतात. अशाच मासाहेब बसायच्या, अशाच बसायच्या. व्यासपीठावर एका बाजूला धगधगता अग्निकुंड असायचं, एका बाजूला बाळासाहेबांच्या रूपानं जमदाग्नी, ही तळपत असायची आणि दुसऱ्या बाजूला याच चंद्राप्रमाणे शांत अशा समोर मासाहेब बसलेले असायच्या. मी या ठिकाणी रश्मी वहिनींना बघितलं, मुख्यमंत्रीपद गेल्यानंतर शांत संयमी रश्मी वहिनींना बघितलं. उद्धव साहेबांच्यावर एवढी मोठी शस्त्रक्रिया झाली, जीवघेणी शस्त्रक्रिया झाली, तरी सुद्धा कुठेही चेहऱ्यावर नर्वसता न दाखवलेल्या वहिनी मी बघितल्या. आदित्य ठाकरेंच्यावर नाना तऱ्हेचे आरोप त्या काळामध्ये झाले होते, पण कुठेही वहिनी डगमगल्या नाहीत. त्याही वेळेला शांत चित्तानं वहिनी त्या ठिकाणी आपला नित्य कार्यक्रम करताना मी बघितला. आणि म्हणून वहिनींना माझी विनंती आहे की मला मगाशी काही ज्या मी पूर्व विदर्भामध्ये आता पक्षानं माझी नेमणूक केली आहे, त्या पक्षाच्या वतीनं, त्या महिलांच्या वतीनं काही महिला मला भेटल्या होत्या, त्यांनी मला सांगितलं की साहेब तुम्ही वहिनींना साकडं घाला आणि वहिनींना बाहेर पडू द्या. वहिनी जर बाहेर पडल्या, वहिनी बाहेर पडायला पाहिजेत. का पडायला पाहिजेत? तर मध्यंतरी या महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कैलासवासी यशवंतरावजी चव्हाण यांच्या सौभाग्यवती वेणुताई, sharad pawar आंच्या सौभाग्यवती प्रतिभाताई पाटील, शंकरराव चव्हाणांच्या सौभाग्यवती विलासराव देशमुखांच्या सौभाग्यवती वैशालीताई देशमुख, अशा काही माजी मुख्यमंत्र्यांच्या पत्नींच्या यादीमध्ये जर त्याच पत्नींच्या बरोबरीनं विनम्र जर कोण असतील तर त्या rashmi thackeray असतील, असा एक लेख आला होता. एक आदर्श पत्नी म्हणून, एक आदर्श माता म्हणून, एक आदर्श गृहिणी म्हणून आणि एक आदर्श राज्यकर्त्याची पत्नी म्हणून तुमचं त्या यादीमध्ये नाव आलं होतं. आणि म्हणून वहिनी आता बाहेर पडायची वेळ आली आहे, बाहेर पडायची वेळ आली आहे.
आता थेट bhaskar jadhav ही शिवसेनेची सध्याची चालणारी तोफ म्हणून तिच्याकडे आपण बघतोय आणि ती जेव्हा असं रश्मी ठाकरेंबद्दल बोलते तर rashmi thackeray या राजापूरच्या सभेमध्ये उद्धव ठाकरेंच्या पाठी आपल्याला बसलेल्या दिसत आहेत मुख्य व्यासपीठावर. आणि म्हणजे प्रत्येक कर्तृत्ववान पुरुषाच्या मागे एक स्त्री असते हे जणू काही त्या फ्रेममधून लक्षात आणू द्यायचंय. आणि याच्या पुढे जेव्हा जेव्हा उद्धव ठाकरेंचं फुटेज वापरलं जाईल वाहिन्यांवरून तेव्हा तेव्हा rashmi thackeray मैदानात उतरले आहेत हे स्पष्ट होऊ शकेल. uddhav thackeray हे कधीही आपल्याला खटकणाऱ्या नेत्याला किंवा कार्यकर्त्याला स्पष्टपणे बोलत नाहीत. ते याच्या त्याच्याकडून सल्ला, याच्या त्याच्याकडून त्याला कानपिचक्या देतात. रश्मी ठाकरेंचं तसं नाही. त्यांना जे आवडलं नाही तो नेता कितीही मोठा यशवंत असला तरी rashmi thackeray त्याची पिसं काढायला मागे पुढे पाहत नाहीत. या एका महापालिकेतल्या नेत्याला रश्मी ठाकरेंनी सुनावलेली वाक्य जी आहेत ही मी आपल्याला जशीच्या तशी सांगतो, कारण ती माझ्याकडे हॉर्सेस माउथ मधून म्हणजे थेट माझ्याकडे आलेली आहेत. रश्मी ठाकरेंनी त्यांना हे सांगितलं होतं त्या नेत्याला की हे तू जे म्हणतोयस की मी शिवसेनेसाठी हे केलं ते केलं ते केलं, तर हे करणारा तू पहिला आणि शेवटचा माणूस नाही. शिवसेनेसाठी जो माणूस पक्षात असतो तो प्रत्येक जण आपापल्या परीने करत असतो, संधी मिळेल तसं थोडं जास्त होत असतं. त्यामुळे माझ्यासमोर शहाणपणा करायचा नाही या शब्दात जर कोणी मातोश्रीमधून एखाद्या महिलेने सुनावलं असेल तर त्या व्यक्तीचं नाव आहे rashmi thackeray. आणि त्यामुळे बघा, राजकारणात तुम्हाला व्यक्तिमत्व लागतं, राजकारणात तुम्हाला राजकीय महत्वाकांक्षा बाळगावी लागते, चाणक्य नीती बाळगावी लागते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे धूर्त आणि कावेबाजपणा यांचं मिश्रण करून ते तुमच्यामध्ये जिरवायला लागतं. या सगळ्या गोष्टी rashmi thackeray यांनी इतक्या व्यवस्थितरित्या जोपासल्या आहेत, जपल्या आहेत आणि त्यामुळे त्या शिवसेनेला नवी उभारी देऊ शकतात. पण मी अजून आपल्याला आणखी एक धोक्याची सूचना देतोय, ती म्हणजे शिवसेना प्रमुखांच्या व्यतिरिक्त uddhav thackeray, aaditya thackeray यांच्या अवतीभोवती जसं कोंडाळं जमलं तसंच कोंडाळं वहिनी साहेब वहिनी वहिनी करत रश्मी ठाकरेंच्या भोवती जमाईल याच्याबद्दल काही शंका बाळगण्याचं कारण नाहीये. अर्थात हे जे कोंडाळ आहे हे rashmi thackeray जर फोडू शकल्या तर त्या शिवसेनेला नवी उभारी देऊ शकतील. याचं कारण मी आपल्याला सांगतो की जो उद्धव ठाकरेंचा दौरा सुरू झालाय त्याच्यावरचा प्रदेशनिहाय किंवा भागनिहाय व्हिडिओ मी घेऊन येणारच आहे. म्हणजे रायगडमध्ये काय चाललंय, चिपळूणमध्ये काय चाललंय, ratnagiri त काय चाललंय हे मी सांगणार आहे. पण तुम्हाला सांगतो, रायगडचा दौरा हा अत्यंत यशस्वी होता. त्या दौऱ्याने तटकरेंच्या पायाखालची माती सरकली आहे. याचं कारण असं आहे, तिथे असलेला कुणबी आणि मुस्लिम हा उद्धव ठाकरेंच्या पाठीशी उभा राहायला लागलाय आणि ही विरोधकांसाठी धोक्याची घंटा आहे. आणि त्याही पेक्षा मोठी घंटा जर काय असेल तर ती rashmi thackeray पॅड बांधून मैदानात उतरले आहेत. अर्थात rashmi thackeray यांना देखील ही लढाई तितकी सोपी नाही, कारण आता आपलं सर्वस्व डावावर लावणारे जे काही लोक होते, गणेश नाईक असतील, eknath shinde असतील, narayan rane असतील, अशी मंडळी आता शिवसेनेमध्ये तुरळक सोडा हाताच्या बोटावर मोजण्या इतकी देखील राहिलेली नाहीत. आणि त्यामुळेच rashmi thackeray यांच्या समोरचं आव्हान काय असेल तर आधी ही अशी माणसं उभी करणं आणि त्यातूनच विरोधकांबरोबर संघर्ष करणं. आपल्याला काय वाटतं, rashmi thackeray हे येणाऱ्या दिवसातलं शिवसेनेचं एक नवं नेतृत्व म्हणून नावारूपाला येऊ शकतं? आपण आपलं जे काही मत असेल किंवा आपलं जे काही विश्लेषण असेल ते आमच्या इनबॉक्समध्ये करा आणि हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल आपल्याला खूप खूप धन्यवाद. असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आणि कोणत्याही पक्षाची भीडभाड न ठेवता खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं म्हणण्याची क्षमता तुम्ही जी आमच्यामध्ये आणलेली आहे आणि त्यासाठी आम्ही तुमचे आभारी आहोत. तुम्ही याही पुढे फक्त एकच करायचं आहे, टाईम महाराष्ट्र हे आमचं चॅनेल जे आहे ते तुम्ही सबस्क्राईब करायचं आहे. तोपर्यंत मी आपली रजा घेतो. धन्यवाद.